हे आहे ABN media network. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
मांगी तुंगी भिलवाडच्या आदिवासी बांधवांच्या नशिबी अखेर वनवासच. स्वातंत्र्यप्राप्तीनंतरही शासन प्रशासनाकडून घोर अन्याय. नाशिक जिल्ह्यातल्या सटाणा तालुक्यातील जगप्रसिद्ध म्हणून ओळख असलेल्या मांगीतुंगी भिलवाड या तीर्थक्षेत्राच्या गावातील आदिवासी बांधव आज विविध समस्यांनी त्रस्त असून शासन व प्रशासनाने हात वर केल्याने आदिवासी बांधवांच्या नशिबी अखेर वनवासच उभा टाकला आहे. स्थानिक भूमिपुत्र असलेल्या आदिवासी बांधवांवर वन विभाग, तहसील कार्यालय, पंचायत समिती या सगळ्यांकडूनच घोर अन्याय करण्यात आल्याची माहिती आदिवासी कार्यकर्ता श्यामा माळी व एकनाथ पवार यांनी युवा मराठा न्यूजला दिली. दरम्यान युवा मराठा न्यूजच्या ब्युरो टीमने मांगीतुंगी भिलवाड गावाला प्रत्यक्ष भेट देऊन घेतलेल्या विविध समस्यांचा आढावा आत्ता दर आठवड्याला युवा मराठा न्यूजवर प्रक्षेपित केला जाणार असून तर बघत रहा आदिवासी बांधवांच्या नशिबी आलेला वनवास आणि भिलवाड गावातील आदिवासी बांधवांना घरापासून वंचित, स्वतःच्या जमिनीपासून वंचित, उद्योग व्यवसायापासून बेदखल कशा पद्धतीने केला जातो आदिवासी बांधवांवर अन्याय, यासाठी आत्ता प्रत्येक आठवड्याला बघत रहा युवा मराठा न्यूज आणि ताज्या बातम्या मिळविण्यासाठी युवा मराठा न्यूज सबस्क्राईब करा. युवा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर.
त्याच्यात होते नवीन वन समिती, त्याच्यात अध्यक्ष होता पंढरीनाथ भिका ठाकरे. हां, आणि आता ती वन समिती बदलली गेली आहे. तर वन समिती जुनी जी वन समिती आहे त्या वन समितीने आम्हाला आजपर्यंत पूर्ण समाजाला पूर्ण अंधारात ठेवलं आणि आम्हाला हिसाब दिला नाही त्यांनी. हा टोल नाक्याचे कमीत कमी 10 ते 20 लाख रुपये त्यांनी गडप केलं आहे आणि कोणत्या ठिकाणी वापरलं ते बिल पण आम्हाला दाखवलं नाही आहे. त्याच्यानंतर संयुक्त वन समिती भिलवाड याच्या अधिकारानुसार हा रस्ताचा जो पूर्ण पूर्ण अधिकार ठराव वगैरे त्यांनी कसं काय दिला आहे ते आम्हाला आजपर्यंत माहिती नाही आहे. म्हणून तो ठरावासाठी आम्हाला पण तो कागदपत्री पाहिजे, आम्हाला पूर्ण समाजाला पाहिजे. त्याच्यानंतर गॅसचं पण प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर सबसिडीचे पण प्रॉब्लेम आहे. आम्हाला सगळं लिखित पाहिजे आता.
सगळं तुम्हाला लेखी स्वरूपातच आपण
लेखी पैसे आणि आमच्या हकाचे पैसे होते ते राज्य सरकारने दिलं असेल का केंद्र सरकारने दिला असेल ते आम्हाला माहिती नाही, पण तो पैसा पूर्णपणे आम्हाला हिसाबशीर पाहिजे आणि नियमानुसार पाहिजे.
हो, आणि ते पैसे वापस पाहिजे.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता Yuva Maratha News चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा 8 वाजता डेन केबल 193 आणि 194 नंबरवर.